नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गहू पिकावरती रोग व त्या त्या रोगांचे नियंत्रण कसे करावे या संबंधित सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपण बघत आहात आपलाच vishay YouTube channel. आपल्याला माहितीच आहे की गहू पिकावर विषाणूजन्य किंवा जीवाणूजन्य रोगांपेक्षा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा जास्त दिसतो. त्यामुळे आपल्या गव्हाचे उत्पन्न हे दहा ते ऐंशी टक्केपर्यंत घट येऊ शकते, जेणेकरून ज्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान हे खूप जास्त पटीने होते. आजच्या पहिला हा गव्हामध्ये जर प्रमुख रोग बघितले तर तांबेरा, मुळकूज, नंतर करपा वगैरे असे रोग हे प्रामुख्याने आपल्याला दिसून येत असतात. तर आता पहिला बघूयात तांबेरा. आता गव्हामध्ये तांबेरा हे मेन तीन प्रकारचे असतात. पहिला म्हणजे खोडावरचा काळा तांबेरा, नंतर नारंगी तांबेरा आणि पिवळा तांबेरा, अशा तीन प्रकारचे तांबेराचे प्रमुख आहेत. ज्याचे जे जे हानिकारक करणारे बुरशीसुद्धा वेगवेगळे आहेत. तांब्या तांबेरामध्ये गव्हावरील नुकसानकारक रोग असून त्यामुळे आपल्या गव्हाचे दाणे हे सुकत असतात. या रोगाच्या खोडावर काळा तांबेरा, पानावरील नारंगा नारंगी आणि पिवळा तांबेरा असे तीन प्रकार आहेत. आता बघूयात खोडावरचा काळा तांबेरा. खोडावरचा काळा तांबेरा या यामध्ये पीक ओंबीच्या अवस्थेत असताना म्हणजे गहू जे ओंबी म्हणजे ग्रेन फिलिंगच्या अवस्थेत असणारा या रोगाची लक्षणे आपल्याला पानांवर, खोडावर आणि ओंबीवर दिसतात. प्रादुर्भावानंतर तपकिरी रंगाचे लांबट गोलाकार फोड किंवा पुरळ खोडावर व पानांवर दिसून येत असतात. हे फोड किंवा पुरळ पूर्ण पानांवर व खोडावर पसरत जातात. प्रमाण वाढल्यानंतर ते एकमेकांमध्ये मिसळतात. हाताचे बोट अलगद फिरवल्यास आपल्याला तपकिरी बोट भुक भुकटी ही आपल्या बोटास लागते. वाढत्या तापमानानुसार खोडावरील काळा काळा तांबेरा याचे प्रमाणसुद्धा वाढत असते. रोपांमधील अन्नद्रव्य शोषून बुरशीची परिपूर्ण वाढ ही वाढ ही खोडावर सोड असते होत असते, जेणेकरून ज्यामुळे आपला खोड हे खराब होऊन आपल्याला नुकसान भोगावे लागत असते. पिकाची पूर्ण अवस्था व तापमान वाढल्यास कालांतराने हे पोळ सुद्धा काळसर पुन्हा काळसर रंगाचे हे होत असतात. प्रामुख्याने हे पोर फोड हे तपकिरी ते काळसर रंग अशा प्रकारचे असतात. या रोगाचा का खोडावरचा काळा तांबेरा असे संबोधले जाते. आता बघूयात या रोगाचे वाढीस म्हणजे या रोगात जर तापमान आपल्याला पंधरा अंश ते पस्तीस अंश म्हणजे पंधरा डिग्री सेल्सिअस ते पस्तीस डिग्री सेल्सिअस यामध्ये राहिले तर या रोगाला ते अनुकूल तापमान असते. नारंगी तांबेरा जर बघितला तर यामध्ये गोलाकार नारंगी रंगाचे लहान पुरळ हे पानांवर व देठांवर दिसून येतात. सुरुवातीस पानाच्या वरील भागावर दिसतात. कालांतराने कालांतराने दोन्ही भागावर पुरळ दिसून येतात. या बुरशीच्या वाढीला सुद्धा लागणारे तापमान हे म्हणजे पंधरा ते पंचवीस डिग्री सेल्सिअस एवढे असते. जास्त आर्द्रता जर हवामानात असली तर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा आपल्याला जास्त दिसण्यात बघायला मिळतो. त्यामुळे सुद्धा आपण यामध्ये तुषार सिंचन किंवा स्प्रिंकलर इरिगेशन करणेसुद्धा थोडंसं कमी केले पाहिजे, जेणेकरून आपल्या हवामानातला आर्द्रता कमी राहील व बुरशीजन्य रोगांपासून आपल्या पिकाचे संरक्षण होत राहील.
नंतर आहे पिवळा तांबेरा. या रोगामध्ये पिवळ्या रंगाचे बारीक पुरळ पानांच्या शिरांवर सरळ रेषा दिसून येतात. गव्हावरील पिवळा तांबेरा हा रोग प्रामुख्याने थंड हवामान असलेल्या ठिकाणी आढळतो. तसेच वाढीस याचे अनुकूल तापमान म्हणजे पंधरा ते वीस डिग्री सेल्सिअस. या रोगाची तीव्रता जास्त आर्द्रता व पर्जन्यवृष्टीच्या ठिकाणी हा रोगाची हा जास्त पसरत असतो. पूर्व हंगामी किंवा उशिरा लागवड केलेल्या गव्हावर या रोग या रोगाचे प्रादुर्भाव आपल्याला जास्त दिसून येतो. त्यामुळे आपल्याला टाईमली सोईंग म्हणजे योग्य वेळेवर लागवड करणे हे गरजेचे आहे. तसेच लागवडीसाठी आपल्याला प्रतिकारक्षम म्हणजे आपल्याला रेजिस्टंट व्हरायटींची निवड करणे गरजेचे आहे. रासायनिक खतांची मात्रा संतुलित प्रमाणात देणे तसेच पिकास योग्य वेळी शिफारस असलेले नत्रखताची मात्रा द्यावी. नत्रखतांचे प्रमाण अधिक झाल्यास पीक आपल्याला तांबेरा रोगाला बळी पडती बळी पडताना दिस दिसून येत असतात. तसेच विशेषतः भारी जमिनीत पाणी देताना अधिक काळजी घेणे आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळे शेतातील हवामान अधिक दमट राहून तांबेरा रोगाच्या प्रसाराला मदत होत असते. साधारणपणे मध्यम ते भारी जमिनीत अठरा ते एकवीस दिवसाच्या अंतराने व हलक्या जमिनीत दहा ते पंधरा दिवसांच्या अंतरानेच आपण पाण्याच्या पाळ्या तीन ते चार या अशा द्याव्यात, जेणेकरून आपल्याला रोगाचे प्रसार कमी होईल व आपले उत्पन्नात सुद्धा भर होईल. तसेच जर केमिकलमध्ये आपण नियंत्रण करण्याचं बघितले तर प्रोपिकॅनोझोल आपल्याला एक मिली किंवा मॅन्कोझेब दोन ग्रॅम गरज भासल्यास आपल्याला पंधरा दिवसांच्या अंतराने फवारणी केल्यास आपल्याला रोगाचा प्रादुर्भाव हा कमी होताना दिसून येईल. दुसरा प्रमुख रोग म्हणजे काजळी किंवा कानी. याला इंग्रजीमध्ये लूस मट ऑफ व्हीटसुद्धा असे सुद्धा म्हणतात. या बुरशीची लक्षणे म्हणजे गहू पिकाच्या फुलांवर वाढत असते, दाण्याऐवजी काळे बुकटे तयार होते. ही काळे बुकटे म्हणजेच कानी. या रोगाची थंड आणि आर्द्र हवामानात अधिक वाढ ही होत असते. अशा प्रकारच्या जर कानी रोग आपल्याला दिसून येत असेल तर हे रोग प्रामुख्याने बियाणेजन्य रोग असतात. म्हणजे आपल्याला जे मागच्या वर्षी जर आपण खराब बियाणं किंवा रोगट बियाणं जर वापरलं तर आपल्याला असे रोग हे दिसून येत असतात. याची जर आपल्याला आपण जर उष्ण जल प्रक्रिया म्हणजे हॉट वॉटर ट्रीटमेंट जर या या याची केली म्हणजे चोपन्न डिग्री सेल्सिअसला दहा मिनटे आपल्याला बियाणे बुडवून ठेवायचे आहे, जेणेकरून त्या विष जे बुरशी आहे ते मरून जाईल व आपल्याला बियाणे रोगट बियाणे मिळणार नाही. तसेच आपल्याला जर रासायनिक बीज प्रक्रिया करायची म्हणली तर आपल्याला कार्बनडायझिम एक ग्रॅम किंवा थायरम अशी ही कॉन्टॅक्ट फंगिसाईड आपल्याला बियांना बीज प्रक्रिया करायची, जेणेकरून आपल्याला अशा रोगांचा प्रादुर्भाव कमी दिसून येईल. तसेच उभ्या पिकातील पिकातील रोगट ओंब्या काळजीपूर्वक आपल्याला नष्ट करायचे आहेत आणि कानीग्रस्त रोगट झाडे दिसतात ते नष्ट करायचे आहेत, म्हणजे या रो बुरशीचा प्रसार होणार नाही व आपले पीक हे संरक्षित राहील. दुसरा प्रमुख रोग म्हणजे करपा. याला इंग्लिशमध्ये back Alternaria leaf blight of wheat असे सुद्धा म्हणतात. या याचे लक्षण म्हणजे कोरडवाहूपेक्षा बागायती गव्हावर आपल्याला हा रोगाचा प्रसार जास्त दिसत असतो. रोगाचे प्रमाण जास्त वाढल्यास करप्याचे टिप टिपके एकत्र मिसळून संपूर्ण पान करपते.
यामध्ये आपल्याला दिसत असणार की समोरच्या फोटोत आपल्याला दिसतच आहे की सर्व लाल गोल आहे आणि त्यात आपल्याला ग्रे कलर म्हणजे पारवा कलर किंवा पांढरा कलरचा ठिपका दिसून येतो. अशा या जर आपल्याला लक्षणे दिसून आले तर आपल्याला समजायचे की आपल्या आपलं पीक हे करपा रोगग्रस्त झालेले आहे. आता या रोगाचे नियंत्रणासाठी आपल्याला पेरणीसाठी रोगमुक्त बियाणे वापरणे गरजेचे आहे आणि बीज प्रक्रिया करणे गरजेचे आहे. आपण कोणत्याही पिकामधील जर आपल्याला बुरशीजन्य रोगांचा आपल्याला प्रादुर्भाव कमी बघायचा असणार तर आपल्याला बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला कारण जास्त करूनच बुरशीजन्य रोग हे बि बियाणेजन्य रोग असतात. त्यामुळे आपल्याला जर बीज प्रक्रिया केली तर आपण याचे आपले पिकाचे नुकसान हे तीस ते पन्नास टक्केपर्यंत आपण आधीच करून घेतलेले असते. अशा प्रकारचे प्रमुख आपल्याला तीन ते चार रोग हे आपल्याला गावामध्ये दिसून येत असतात. गावामध्ये अजून अजून म्हणले तर मूळकूज, खोडकूज म्हणजे विल्टसारखे रोगसुद्धा आपल्याला दिसून येतात. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्याला जर कोणत्या नवीन विषयावर आपला व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा कमेंट करा व असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व आपला असे व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांचा शेतीतील फायदा होईल. धन्यवाद.